नमस्कार. Yavatamal जिल्ह्यातील राळेगाव येथे आज राजकीय वातावरण चांगलेच तापलेले पाहायला मिळाले. शहरातील क्रांती चौकात भारतीय जनता पक्षाच्या वतीने तीव्र निषेध आंदोलन करण्यात आले आहे. भारतीय जनता पक्ष राळेगाव तालुक्याच्या वतीने दुपारी बारा वाजता आयोजित करण्यात आलेल्या या आंदोलनात काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केलेल्या वक्तव्याचा निषेध करण्यात आला. सपकाळ यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांची तुलना टिपू सुलतान यांच्याशी केलेल्या आरोप करत भाजप कार्यकर्त्यांनी संताप व्यक्त केला. सभेचे संचालन महामंत्री अभिजित कदम यांनी केले. कार्यक्रमाला तालुका अध्यक्ष सौ छायाताई पिपरे, माजी नगर पंचायत अध्यक्ष बबनराव भोंगारे, युवा मोर्चा तालुका अध्यक्ष प्रसाद ठाकरे, व्यापारी आघाडी जिल्हाध्यक्ष राजू भाऊ गुंडेचा, ॲडव्होकेट प्रितेश वर्ग शहर अध्यक्ष शुभम मुके, संदीप पेदोरे, संदीप पेदारे आदी पदाधिकाऱ्यांची प्रमुख उपस्थिती होती. सभेदरम्यान वक्त्यांनी शिवाजी महाराजांच्या राष्ट्रनिर्माणातील कार्याचा गौरव करत अशा प्रकारच्या वक्तव्याचा तीव्र शब्दात निषेध नोंदविला. छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचे आराध्य दैवत आहेत. त्यांच्या कार्याची तुलना कुणाशीही होऊ शकत नाही. अशा विधानामुळे महाराष्ट्राच्या भावना दुखावल्या जात असतील तर भारतीय जनता पक्ष कधीही शांत बसणार नाही. महाराजांचा अपमान सहन केला जाणार नाही. सभेदरम्यान कार्यकर्त्यांनी हर्षवर्धन सपकाळ यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. भविष्यात अशा प्रकारची वक्तव्ये करणाऱ्या विरोधात आणखी तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही देण्यात आला. यावेळी डॉक्टर कुणाल भोयर, सुधाकर गेडाम, सचिन चव्हाण, संदीप तेलंगे, गणेश देशमुख, उषाताई भोयर, कविताताई गेडाम, अशोक वर्मा, डॉक्टर अशोक धोंगडे, डॉक्टर कोकरे, निलय धिनमिने, सौरभ पवार, प्रदीप भोयर, नितीन झाडे, अरुण शिवणकर, प्रकाश गुडसंगे, प्रतीक काळे, अरुण लोखंडे, प्रवीण शेलोटे, अरुण देहारे, चौधरी भाऊ, संकेत झाडे, किनारे सर, शुभम तोटे, गौरव केवटे यांच्यासह मोठ्या संख्येने पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. राळेगावमधील हे आंदोलन सध्या जिल्ह्यात चर्चेचा विषय ठरत असून पुढील काही दिवसात राजकीय वातावरण आणखी तापण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.
कार्यक्रमासाठी जे आपण उपस्थित राहिलेलो आहोत इथे, हे काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष अ, हर्षवर्धनजी सपकाळ यांनी जो वक्तव्य केलेलं आहे, या टिपू सुलतान आणि शिवाजी महाराजांची तुलना जी केलेली आहे ती निषेधार्थ आहे. या निषेधार्थासाठी भारतीय जनता पार्टीतर्फे आ- इथे आज सगळेजण पदाधिकारी, जिल्ह्याचे, तालुक्याचे जे पदाधिकारी आलेले आहे आणि आपण सगळ्यांचे मी आभार मानतो आणि या निषेध कार्यक्रम इथे संपला म्हणून जाहीर करतो.
भारत माता की जय! वंदे मातरम, वंदे मातरम! छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी, जय शिवाजी! हर हर महादेव! जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय श्रीराम.
कॅमेरामनसह नरेश राऊत, Jwaladeep News, Yavatmal.